तालुक्यातील वावी येथील बसस्थानक परिसरातील गणेश मंडळाच्या मंडपातून अनंत चतुर्दशीच्या दिवशी पहाटेच्या सुमारास चोरीस गेलेल्या चांदीच्या 1.25 किलो वजनाच्या गणेश मूर्तीचा अवघ्या 12 तासात छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखा व स्थानिक वावी पोलिसांना यश आल्याने या प्रकरणी गावातीलच एका तरुणाकडून मूर्ती हस्तगत केल्याने ग्रामस्थांनी पोलीस अधिकारी यांसह कर्मचाऱ्यांचा सत्कार करत आभार मानले. चांदीची मूर्ती चोरी गेल्याचा प्रकार उघड झाल्यानंतर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी जोपर्यंत मूर्ती चोर आणि मूर्ती सापडत नाही तोपर्यंत गणपती विसर्जन न करण्याचा निर्णय घेतल्याने काही काळ परिस्थिती गंभीर बनली होती. त्यामुळे वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते, उपनिरीक्षक विजय सोनवणे, प्रकाश गवळी आदींसह पोलीस पथकाने तातडीने सूत्रे फिरवली. त्यात त्यांनी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना देखील घटनेची माहिती देताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, हवालदार रवींद्र वानखेडे, विनोद टिळे, शिपाई नवनाथ सानप यांसह इतरही काही सहकाऱ्यांसमवेत वावीत दाखल झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता निफाड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ तांबे यांनीही वावी येथे ठाण मांडले. स्थानिक गुन्हे शाखा विभागातील कर्मचाऱ्यांनी CCTV footage तपासले असता त्यांना एका व्यक्तीवर संशय आल्याने त्यांनी पुसट अशा एका व्यक्तीस ओळखण्यात यश मिळवले. 6 तास परिश्रम करून रवींद्र वानखेडे व विनोद टिळे यांनी तेथीलच अक्षय रहाटाळ या इसमास ताब्यात घेऊन अवघ्या 15 मिनिटात गुन्ह्याची कबुली घेत त्यांच्याकडून मूर्ती ताब्यात घेण्यात आली. त्यामुळे चांदीची मूर्ती परत मिळवून दिल्याबद्दल वावी ग्रामस्थांनी वावी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेतील सर्व प्रमुख कर्मचाऱ्यांचे गावाच्या वतीने सत्कार करत त्यांचे आभार मानले. या प्रकरणी अक्षयने त्याच्या आणखी काही साथीदारांचे नाव घेतल्याची माहिती मिळत आहे. त्यानुसार पुढील तपास वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते करत आहेत.
सुदैवाने वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खूप म्हणजे दहाची दहाही दिवस अतिशय उपक्रम चांगला झाला. प्रत्येक मंडळाला त्यांनी शिस्त लावली. पण अचानक काही कारणास्तव सकाळी सकाळी एका अज्ञात चोरट्याने आपल्या या इच्छामणी मंडळाचा जो चांदीचा गणपती होता तो सकाळी सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान काही नजर चुकीने किंवा काही नशेमध्ये म्हणा त्यांनी या ठिकाणी आपल्या त्या मंडळाचा चोरून नेला. आणि तो चोरून नेल्यामुळं पूर्ण वावी गावात, वावी परिसरामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ही खळबळ माजली का जेणेकरून आपला हा गणपती चोरी गेला, त्या गणपतीची विटंबना झाली, यासारखं झालं. म्हणून आपल्या या गावाचं बी नाव खराब व्हायला लागलं होतं. वावी पोलीस स्टेशनचं बी या हद्दीत असून नेमकी चोरी कशी झाली असा जिल्ह्याहून आपल्याला या ठिकाणी प्रश्न पडला होता. पण सन्माननीय आपल्या नाशिक जिल्ह्याचे PI Hemant Patil LCBचे त्यांची आपल्याला तातडीने मदत लागली आणि त्यांची सगळीची सगळी टीम या ठिकाणी वावी येथे दाखल झाली. साधारणतः 9:30-10ला या ठिकाणी दाखल झाली. त्यांनी अतिशय संध्याकाळपर्यंत प्रयत्न पूर्ण करून अखेर चोर या ठिकाणी सापडवलेला आहे. खरं म्हणलं तर या वावी गावाच्या वतीनं, या परिसराच्या वतीनं मी सन्माननीय हेमंत पाटील यांचं मनस्य अभिनंदन करतो. या वावी ग्रामाच्या आलेली आहे त्या टीमचं सुद्धा खूप असं कौतुक करावं वाटतं, कारण ती टीम सकाळपासून अक्षरशः म्हणजे चहावच आहे. कोणीही त्यांच्या टीमनी आणि साहेबांनी जेवलेले नाही, उपाशीपोटी आपल्याला या खरंच या गणपतीचा शोध लावण्याचं काम त्यांनी अतिशय प्रयत्नशील राहून या ठिकाणी आपल्याला संध्याकाळपर्यंत 8च्या सुमारात न्याय दिलेला आहे. त्यांच्या जोडीला सन्माननीय आपल्या या वावी गावचे वावी पोलीस स्टेशनचे API सन्माननीय सागरजी कोते साहेब, तसेच आमचे सोनवणे साहेब या ठिकाणी खूप असे प्रयत्न करत होते. आणि तसेच नेपाळवरून आपले तांबे साहेब सुद्धा या ठिकाणी डेप्युटी या ठिकाणी हजर झाले. त्यांच्या सर्वच सर्व टीमचं खूप मनापासून या वावी गावाच्या वतीनं मी मनापूर्वक आभार मानतो. आणि या छोटासा आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. खरं म्हणलं तर आमचं वावी आणि वावी परिसराचं मन असं खरंच भरून आले, कारण ही गणपती बाप्पाची मूर्ती या ठिकाणी सापडली हे म्हणजे तुमचं म्हणजे सगळं हे यश हे तुमचं आहे.
मूर्ती ताब्यात घ्यायची नाही का मूर्ती कोर्टातून घेतली. मग ते मूर्ती कशी काय ताब्यात येते?
कारण पूर्ण या आपल्या जवळजवळ नाशिक जिल्ह्यात नाही, नाशिक जिल्ह्याच्या बाहेर साहेब म्हणत होते की ही बातमी बाहेर पसरलेली आहे, कारण या गणपती म्हणजे सगळ्यांचं दैवत या ठिकाणी आलेलं आहे. पण खरंच आपलं सुद्धा नशीब चांगलं की हे चक्र फिरून अतिशय 12 घंट्याच्या आत आपल्याला ही चोरी साहेबांनी मिळवून दिली. म्हणून आपण या वावी ग्रामपंचायतच्या वतीनं मी त्यांचा सत्कार सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सन्माननीय हेमंत पाटील साहेबांचं सत्कार या ठिकाणी वावी गावचे प्रथम नागरिक सरपंच प्रशांत दादा करपे आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय वावी गावचे माजी सरपंच सन्माननीय कनुशेठ बुतडा या दोघांना विनंती करतो का आपण हेमंत पाटलांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. हेमंत पाटील आपल्या वावी गावाला तसे काही नवीन नाही, या वावी गावाच्या वावी पोलीस स्टेशनला त्यांनी याच्या आधी खूप असं चांगलं आणि चांगली कामगिरी या ठिकाणी बजावलेली आहे, म्हणून त्यांना बरेचसे या ठिकाणी पुढारी त्यांना माहीत आहे.